हजार चोवीस ला महाराष्ट्राच्या विधानसभेची मतदान झालं. तेवीस नोव्हेंबरला तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्रासहित मोहोळ विधानसभेचा विधानसभेचा निकाल लागला. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीला गाडून या मोहोळच्या मायबाप जनतेनं तब्बल एकतीस हजार मतांनी मला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून पाठवलं. त्यामध्ये पेनूरकरांचा सिंहाचा वाटा आहे. मी ह्या जन्मात नाही तर सात जन्मात सुद्धा पेनूरकरांचे उपकार कधी विसरू शकणार नाही. बांधवांनो, या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आमदार झाल्यानंतर ना आपण पाहिलं, मोहोळचं तहसील कार्यालय, अनगर अप्पर तहसील कार्यालय हे अनगरला गेलं होतं. ते कार्यालय पहिल्यांदा आपण अनगरवरनं पुन्हा मोहोळला आणण्याचं काम केलं. नंतर मोहोळ नगरपालिकेची निवडणूक झाली, आपण सगळ्यांनी पाहिली. मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा दारुण पराभव करून मोहोळ नगरपालिकेवरती आपला शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवला. मोहोळ नगरपालिकेची नगराध्यक्ष आपले झाले, नगरसेवक आपले झाले. विधानसभेमध्ये हार खाल्ली, अनगर अप्पर तहसील कार्यालय आपण आणलं आणि त्याच्यानंतर मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे अनगरकर पाटलाला चारी मुंडे चीत करून मोहोळची नगरपालिका आपण आपल्या ताब्यात घेतली. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये हे जरा माईक आहे ना, कोणती गाडी जरा बंद करा, कार्यकर्त्यांनी बंद करा ती.
हॅलो, गाडी बंद करायची आहे, प्रचारवाले गाडी बंद करायची आहे.
शंभर वर्षात पूर आला नाही अशा पद्धतीचा पूर आला. जवळजवळ पस्तीस ते चाळीस गावं पुराने वेढली गेली होती. नरखेडच्या पुढं वा वाळूज देगाव आणि वाळूज देगावच्या पुढं जाधववाडी आणि त्या जाधववाडीवर आपले तीनशे लोक राहत होते. जाताना गाडीतनं गेलो, पुन्हा गाडी जात नाही म्हणल्यानंतर ना ट्रॅक्टरमध्ये बसून त्या जाधववाडीवर पोचलो. इकडून जेवण त्यांना देता येत नव्हतं म्हणून उत्तर सोलापूरच्या कळमन मार्गे त्या लोकांना जेवण, तीनशे लोकांना जेवण देण्याची व्यवस्था मी केली. त्या जाधववाडीपासून सुरू झालेला प्रवास, एक गाव असं नाही की ज्या गावामध्ये आमदार गेला नाही. घाटण्यामध्ये पंचवीस लोक अडकले होते. पूर्ण गावाला वेढा मारलेला होता, गाव खाली झालं होतं, पण पंचवीस माणसं अडकली होती. भाऊ इथे आहे, साईनाथ भाऊ आमचे. मी सोलापूरच्या कलेक्टरला फोन करून सांगितलं की एनडीआरएफ ची टीम मला ताबडतोब द्या, ती पंचवीस लोक मला बाहेर काढायचे. एनडीआरएफ ची टीम पुण्यावरून निघाली तोपर्यंत उशीर होत होता, माणसं बुडतात की काय अशी परिस्थिती झाली होती. मग आमच्या पंढरपूर नगरपालिकेच्या सीओला फोन केला आणि पंढरपूरच्या चार बोटी या घाटण्यामध्ये मागवल्या आणि त्या घाटण्यामधून ती पंचवीस माणसं बाहेर काढण्याचं काम चालू केलं. तेवढ्यात पुढे कळालं की नांदगावमध्ये अडीचशे ते तीनशे लोक अडकलेले. पुन्हा त्या नांदगावमध्ये चार पाच बोटी लावल्या आणि त्या बोटीमध्ये माणसं बसून ती माणसं बाहेर काढण्याचं काम करत होतो. गुडघ्या इतक्या पाण्यातनं, कमरे इतक्या पाण्यातनं, आणि जिथं पाणी जे आहे छाती इतक्या पाण्यातनं आणि छातीपेक्षा जास्त पाणी तिथं मोठ्या गाड्या लावल्या आणि त्या गाड्यातनं हा आमदार राजू खरे जात होता. माझी बायको शिंगोली असेल, तरटगाव असेल, वटवटे असेल, त्या भागामध्ये गुडघ्या इतक्या पाण्यातनं साडीवर करून सगळ्या शेतकरी बांधवांना भेटत होती. तिथं रोज तीन चार हजार लोकांना जेवणाची व्यवस्था करत होती. नवरात्राचा उपवास होता, माझ्या आया बहिणींना फळं देण्याचं काम करत होती. जनावराला चारा नाही, मंगळवेढ्यावरनं चारा आणला आणि त्यांना चारा पोच करण्याचं काम करत होती.
आणि या वेळेला मी आणि उमेश पाटील आणि माझी पत्नी त्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्याप्रती आमचे जे काय कर्तव्य होतं ते कर्तव्य पार पडत होतो. पूर ओसरला, नंतर दहा दहा दिवस शेतकऱ्याला पुरेल एवढं धान्य स्वखर्चाने देण्याची भूमिका ठेवली. माझा साखर कारखाना नाही, माझी सूतगिरणी नाही, माझी बँक नाही, माझ्याकडे पिठाची चक्की नाही, पण माझ्याकडे दानत होती की अडचणीत पडलेल्या आपल्या शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका या तालुक्याचा आमदार म्हणून आपण केली पाहिजे. आम्ही दोघंही नवरा बायको फिरत होतो. आणि साईनाथ भाऊ, या राजन पाटलाकडे साखर कारखाना होता, नक्षत्रासारखा दारूचा कारखाना होता, शाळा होती, कॉलेज होतं, बँका होत्या, पण छटाकभर साखर सुद्धा देण्याची दानत या राजन पाटलामध्ये झाली नाही, लक्षात ठेवा. ती राजन पाटील आणि त्याची दोन गाबडी आता तालुक्यामध्ये कमळाबाईला मतदान करा. अरे कोणत्या तोंडाने मत मागताय तुम्ही? ह्यांना तोंड नाही म्हणून ह्यांनी पालकमंत्री गोरेला आणलं आणि ते गोरे मोहोळ तालुक्यामध्ये दोन पडेल आमदाराला घेऊन फिरतोय. निवडून आलेला आमदार गोरे बरोबर नाही, पडलेले दोन पडीक आमदार, एक राजन पाटील आणि ती येडे यशवंत माने. काय गप्पा मारतोय? विहीर आम्ही देणार, विहीर तू कशी काय देणार? विहिरीचं खातं आमच्याकडे आहे. भरत गोगावले त्या खात्याचे मंत्री आहेत, रोजगार हमी योजना मंत्री. ग्रामीण भागामध्ये आम्ही रस्ते देणार, ते आम्ही देऊ शकतो. गोगावले, भरत गोगावलेंकडे ते खातं आहे. पंच्याण्णव पाच हेड खाली, पंच्याऐंशी पंधरा खाली आम्ही प्रत्येक रस्त्याला एक किलोमीटरला वीस लाख रुपये देऊ शकतो. पानंद रस्ते, शंभर पानंद रस्ते आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केले गेल्या दोन महिन्यापूर्वी. तब्बल चोवीस कोटी रुपयाचे पानंद रस्ते शिंदे साहेबांनी भरत गोगावले आपले रोजगार हमी योजना मंत्र्यांना सांगितलं की ताबडतोब शंभर रस्ते मंजूर करून द्या. मी पाचशे रस्त्याची यादी दिली होती. शिंदे साहेब म्हणले, राजू पहिले शंभर रस्ते घे. मी म्हणलं ठीक आहे साहेब, शंभर न सुरुवात करतो. पाचशेची यादी होती, पुढच्या टप्प्यात निवडणुका झाल्यावर आपल्याला शंभर रस्ते देतील. या मोहोळ तालुक्यामधला माझा शेतकरी गुडघे इतक्या चिखलात ना तो गावामध्ये येतोय, तो आता डांबरी खडी खडीकरणाच्या रस्त्यावर ना आला पाहिजे. त्यासाठी आता चोवीस कोटी रुपयाचा पहिल्यांदा आपल्याला शंभर रस्ते दिले. आता येणाऱ्या काळामध्ये या तालुक्यामधला एक एक गावात किमान दहा ते वीस रस्ते हे आपल्याला मिळतील. कुठलीही वाडी वस्ती ही रस्त्याविना राहणार नाही, सगळ्या वाडी वस्तीवरती रस्ते पोचतील. अजून एक दुसऱ्या गप्पा मारल्या जातात, घरकुल आमच्याकडे, मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, ग्रामपंचायतला निधी मी देतो, पंचायत समितीला निधी मी देतो, जिल्हा परिषदेला निधी मी देतो. जयकुमार गोरेला माझं सांगणं आहे की गोरे, या देशामध्ये हा देश, हे राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालतं आणि संविधानाच्या तरतुदीप्रमाणे लोकसंख्येच्या संख्येप्रमाणे निधी हा वितरित केला जातो. तुमच्या काय बापाचा माल नाही का? मान खटावची प्रॉपर्टी विकून आणून डीसीची इथं डीपीडीसी मध्ये ठेवलेली नाही. बांधवांनो, नऊ महिने झाले डीपीडीसीची बैठक नाही. का ना डीपीडीसीची बैठक घेतली? तर डीपीडीसीची बैठक घेतली तर जिल्ह्यातले तीन आमदार, जिल्ह्यातले सहा आमदार, तीन खासदार पालकमंत्र्याला सळो की पळ करून सोडतील म्हणून जवळजवळ सातशे अडुसष्ट कोटीचा डीपीडीसीचा निधी पालकमंत्र्यांनी खाल्ला, लक्षात ठेवा. आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, आमचे संपर्क प्रमुख संजीव भाऊ पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे सदस्य होते, नंतर ते आमदार झाले. त्यांना माहिती आहे की जिल्हा परिषदेचा सदस्याने सुचवलेले रस्ते हे डीपीडीसी ला कायद्याने मंजूर करावे लागतात आणि म्हणून आपल्याला चरणराज चवरे हा या पेनूर गटातून जिल्हा परिषदेचा सदस्य निवडून जाणं अत्यंत गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आज मतं मागता, पण मतं मागत असताना पाटकुल असेल, पेनूर असेल, औंढी असेल, सिकंदर टाकळी असेल, ए हलगीवाले, ए हलगी थांब. आज पाटकुलमध्ये तुम्ही मतं मागताना जवळजवळ पाटकुलची जनता इथं बसली असेल. मी आमदार होण्याच्या अगोदर तब्बल नऊ रस्ते पाटकुलमध्ये स्वखर्चाने बनवून दिले. मी आमदार झाल्यानंतर ना या पेनूर गटामध्ये दीड कोटी रुपयाचे रस्ते आमदार फंडातून दिले. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना चरण चवरेंना डीपीडीसी वरती घेतलं. चरण चवरेंनी डीपीडीसीच्या निधीतून किमान दोनशेच्या आसपास आपले डीपीची कामं केली आणि जवळजवळ शंभर एक रस्ते डीपीडीसी मधून शिवसेनेच्या कोट्यामधून जो निधी होता त्या निधीतून या पेनूर गटामध्ये काम केलं. ज्या वेळेला पूर आला त्यावेळेला आपल्या तालुक्यातली पाच मंडळ फक्त पाच मंडळ ही पूरग्रस्त म्हणून जाहीर झाली होती. आपली चार मंडळ ही पूरग्रस्ताच्या यादीमध्ये घेतली नव्हती. मी ताबडतोब मुंबईला गेलो, मी शिंदे साहेबांना भेटलो, मी अजितदादांना भेटलो.
आणि मग ही जी चार मंडळ आपली होती त्या चार मंडळाला जवळजवळ गुडघे इतकं पाणी शेतामध्ये आणि कसल्याही परिस्थितीमध्ये शेतामध्ये असणारं सगळं पीक पाणी गेलेलं आहे, ऊस गेलेला आहे, सोयाबीन गेलेलं आहे, मका गेलेली आहे, जे काय होतं शेतकऱ्याचं ते सगळं गेलंय, पशुधन गेलेलं आहे. म्हणून मी विनंती करतो तालुक्याचा आमदार म्हणून आपल्याकडे की ही माझी चार मंडळं अतिवृष्टीमध्ये सामील करून घ्या, त्यांना मंजुरी द्या. अजितदादांनी ताबडतोब सोलापूरच्या कलेक्टरला फोन लावला आणि कलेक्टरला सांगितलं की पाच पाच लाख लोक आमदाराला निवडून देतात, मग गुडघे इतकं पाणी शेतामध्ये आहे असे आमदार सांगतात, हे काय खोटं आहे काय? कलेक्टरनी सांगितलं अजितदादांना की साहेब कॅबिनेटमध्ये ती मंडळ मंडळ मंजूर करावी लागतील आणि त्याचा आदेश मंत्रालयातनं काढावा लागेल. त्याच दिवशी दुपारी तीन वाजता कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक होती. ती चारीच्या चारी मंडळ एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं, अजितदादा पवार साहेबांच्या आशीर्वादानं त्या कॅबिनेटमध्ये ती चार मंडळं मंजूर करून घेतली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता आदेश निघाला. त्याच्यामध्ये आपली ही चार मंडळ होती, वाघोली होतं, सिकंदर टाकळी होतं.